स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वती पते हर हर महादेव. हिमालयातल्या गंगोत्री धामावर भगवान शिव तपश्चर्येसाठी आलेले आहेत. हिमालयाला कोण आनंद झालाय की आता प्रत्यक्ष शिव आपल्या इथे तपश्चर्या करणार आहेत. खरं तर हिमालयाला यावेळी नारदाने केलेल्या भविष्यवाणीची आठवण झाली आहे. नारदाने काय भविष्यवाणी केली होती? एक भणंग, एक योगी, सर्वांगाला भस्म लावलेला तुझ्या मुलीचा पती होईल आणि शिव यासाठी लायक आहेत असं त्याला वाटू लागलंय. शिवच आहेत ते जे माझ्या मुलीसोबत लग्न करणार आहेत. शिव तपश्चर्येला गंगोत्री धामावर आल्यानंतर पर्वतराज हिमालय तिथे घेतायत आणि म्हणतायत की मी आपली सेवा करतो. ते म्हणाले सेवा हीच की कोणीही माझ्या तपश्चर्येमध्ये विघ्न आणायचं नाही, कोणीही मला अडचण करायची नाही. ते म्हणलं तर आपली आज्ञा, मी इथे स्वतः जातीने लक्ष घालीन. माझी अजून एक विनंती आहे, ती विनंती म्हणजे माझी कन्या पार्वती ही आपली परमभक्त आहे, ती आपल्या सेवेसाठी इथे असावी असं मला वाटतं. शिवानी पार्वतीकडे बघितलंय, ते म्हणाले अरे हिमालया, तुझी कन्या स्त्री आहे, ती सुंदर आहे, अशा सुंदर स्त्रीच्या सहवासात ध्यान साधनेत मी मग्न होऊ शकेल का हा प्रश्न आहे, त्यामुळं मला ही नको आहे. पण हिमालय अजिजीनं सांगतोय की देवा, मी माझ्या मुलीला आपली अनन्य भावानी सेवा करायला लावीन, टाळू नका. भगवान शिवानीही याला होकार दिलाय आणि शिव तपश्चर्येसाठी मग्न होत आहेत. देवादिकांना सुद्धा इकडे प्रश्न पडलाय की आता शिवांना कन्व्हिन्स कसं करायचं. पण शिवांनी पार्वतीला तपश्चर्येच्या काळात सेवा करण्याची संधी दिल्यामुळे यांच्या मनात भाव येतोय की आता आपण काही करू शकतो.
आता काही करू शकतो. काय असं बोट धरायला दिलं की संपूर्ण हात पकडावा ना, तशी देवाची स्थिती असते बाकीच्यांची. शिवाने पार्वतीला ये म्हटलंय ना, आता आता म्हणले आता काहीतरी करता येऊ शकेल. देवांच्या मनामध्येही इकडं प्लॅन सुरू झालेत, शिवाला काहीतरी करून कसंही करून करायचंय. आणि मार्ग तर शिवानीच सांगितलाय. पार्वती आलेली आहे आणि ते म्हणाले होते की इथे कामदेवाचाही निवास होईल. भगवान शिव तपश्चर्येमध्ये लीन झाल्यानंतर रोज भगवान शिवाच्या आजूबाजूला वातावरण प्रफुल्लित ठेवणे, फुले आणून त्यांची पूजा करणे आणि जेव्हा शिवाचे सर्वांगावर घाम येईल किंवा ते स्नान करणार नाहीत अशा वेळी गरम पाणी करून ओल्या कपड्याने त्यांचं अंग पुसून घेणे, स्वच्छ ठेवणे, शिवाचं शरीर, आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवून प्रसन्न ठेवणे, फुलांनी आच्छादित ठेवणे, हे सगळी कामं पार्वती करू लागली होती. आता पार्वती शिवाच्या अत्यंतिक जवळ जाऊन काम करते आहे, सेवा करते आहे, हे लक्षात आल्यावर देवानी कामदेवाच्याकडे एक जबाबदारी सोपवली. ते म्हणले, कामदेवा आता आपला रोल सुरू होतो. ते म्हणलं काय? आणि आता चमत्कार दाखवावा लागला. म्हणले तुम्ही इथे काम केल्याशिवाय नाही भागायचं. कामदेव म्हणले, अहो कशाला मला संकटात टाकताय? ते म्हणले, अरे बाबा जीव संकटात गेला पाहिजे, तू केलं पाहिजे. कशासाठी? जगाच्या कल्याणासाठी केलं पाहिजे. काय जगाचं कल्याण? तारकासुर दैत्य मातलेला आहे. तारकासुराला ब्रह्मदेवानी वरदान दिलंय की शिवपुत्रापासूनच तुझा मृत्यू होईल. शिवपुत्रापासून मृत्यू घडवायचा असेल तर शिवाला पुत्र झाला पाहिजे. शिवाला पुत्र व्हायचा असेल तर शिवाचं लग्न झालं पाहिजे. शिवाचं लग्न व्हायचं असेल तर शिवाच्या मनामध्ये एखाद्या स्त्रीविषयी आसक्ती निर्माण व्हायला पाहिजे. आसक्ती निर्माण व्हायची असेल तर काम जागृत झाला पाहिजे. आणि काम जागृत करायचं असेल तर कामदेवानी आपला रोल निभावला पाहिजे. ते म्हणले हे सोपं आहे का? ते शिव आहेत, त्यांच्या मनात कामभावना निर्माण करणं एवढं सोपं नाही आहे. ते म्हणले सोपं नाही म्हणून तर तुला सांगायला तुला सांगायला पण हे करता करता अजून काही बऱ्याच गोष्टी होणार आहेत. म्हणजे ब्रह्मदेव उगाच वरदान देतात म्हणजे लोक पुन्हा म्हणतील सगळे हे लफडच झालं नसतं ना, ब्रह्मदेवानी तारकासुराला शिवपुत्राच्या हातून तुझं मृत्यू येईल हा वरच दिला नसता तर भागला असतं ना काम, ताणच मिटला असता.
तसं नसतं मित्र हो, तसं नसतं. या सृष्टीचं चक्र चालवायचं आहे ना, तर एक एक गोष्ट अशी त्या स्वरूपात घडायला हवी, घडायलाच हवी. रावणाला मारायचं होतं म्हणून रामचंद्रांना वनवास झाला. रामचंद्र अयोध्येपासून लंकेपर्यंत उगाच चालत चालत गेले नसते, कारण हवं ना, कारण हवं. म्हणून पंचवटीतून रावणाला सीतेचं हरण करावं लागलं. मग ते सगळी कैकेयीचा वरदान, दशरथानं कैकेयीला दिलेलं वरदान, मग ते ऐनवेळेला मागून घेणं, हे सगळे त्या घटनेच्या ठरलेल्या विषयाचे पात्र आहेत. त्यामुळे असं नसतं विचारायचं की ब्रह्मदेवानी केलं नसतं तर. ब्रह्मदेवानी ते वरदान दिलं कारण शिवाला पुत्र व्हावा, शिवाचा पार्वती सोबत विवाह व्हावा, आदिमाया आदिशक्ती शिवाची कायम पत्नी व्हावी आणि त्यापासून झालेल्या पुत्रांनी तारकासुराला मादा मारावं, ही सृष्टीच्या संचालनासाठीची व्यवस्था असते. तसं वरदान दिलं नसतं तर शिवानं पुत्र जन्मालाच घातला नसता, काय गरज होती? सृष्टीचं संचालन झालं पाहिजे, त्यात कामदेवाला इंटर करायचं आहे. शिव कामदेवावर चिडणार आहेत, त्या रागातून काहीतरी भयंकर घडणार आहे आणि त्या भयंकरातूनही अजून काही चांगलं घडणार आहे, ते वेगळ्या ठिकाणी घडणार आहे. हे सगळं असं चालावं लागतं बाबा, चालावंच लागतं. एकात एक, एकात एक, एकात एक गुंफलेल्या गोष्टी आहेत. याचं कारण ते आहे, त्याचं कारण ते आहे, त्याच्यामुळं ते घडलंय, त्याच्यामुळं ते घडलंय. त्यामुळं तुटक तुटक आपली अडचण काय माहितीये का, आपण कथा वेगवेगळ्या स्वरूपातल्या तुटक तुटक ऐकतो आणि मग हे असं का केलं होतं असा प्रश्न हजारो वर्षानंतर आपल्या मनात पडतो. त्याची कारणं वेगळी आहेत. तारकासुराला दिलेला वध शिवविवाहाचं कारण ठरलाय, बरं शिवविवाहाचं कारण ठरलाय. त्याला मारायचंय म्हणून तरी पोरग जन्माला घालावं लागेल आणि पोराचा जन्म व्हायचा आहे तर विवाह करावा लागेल. शिव पार्वती विवाह हा एक शिवाचा सुंदर पोरीसोबत विवाह करण्यासाठी घातलेला घाट नव्हे. पार्वती एम एम म्हणजे मॅरेज मटेरियल होत्या म्हणून शिवासोबत लग्न केलं पाहिजे असं आजकालचं ते नव्हे. यात वेगळी तंत्र आहेत, वेगळी गणित आहेत आणि या गणितावर सृष्टीचं संचालन ठरणार आहे. कामदेवावरती जबाबदारी दिली आहे. कामदेवाला सांगितलंय की आपण जा, तिथे पार्वती आहे, महादेवाच्या मनात सुद्धा पार्वतीच्या विषयीच्या त्याच भावना आहेत. संधी आहे. काय म्हणाले ते हिमालयाला? अरे बाबा तू सेवा कर, तुझ्या पोरीला नको, कारण तुझी पोरगी तरुण आहे, सुंदर आहे, कमनीय आहे, तिच्या इथल्या अस्तित्वाने माझ्या साधनेत विघ्न येऊ शकतं. महादेव म्हणालेत. ते म्हणले ही फट आहे. महादेवाच्या मनात पार्वतीच्या विषयीच्या भावनाच वेगळ्या आहेत. आता महादेव असं कुणालाही म्हणतील तुझी पोरगी सुंदर आहे, कमनीय आहे, देखणी आहे, माझ्या तपस्येत विघ्न आणू शकते, असं होईल? सगळ्यालाच म्हणणार नाहीत. ते पार्वतीला म्हणालेत. मग ब्रह्मदेव कामदेवाला सांगतायत, कामदेवा संधी आहे, संधी आहे. मग मग काय म्हणले, दाखवा आपला प्रताप. एके दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे पार्वती महादेवाच्या अंगाला ओल्या कपड्यांनी पुसून घेत असताना कामदेवानी महादेवाच्या शरीरामध्ये प्रवेश मिळवलेला आहे. आणि प्रवेश मिळवल्यावर काय झालंय, देवालाही जे चुकलं नाही ते काय झालंय आणि पुढे कामदेवाचं काय झालंय हे बघण्यासाठी बघावा लागेल पुढचा भाग. नमः पार्वती पते, हर हर महादेव.